नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संगीता, दिनकर, काजल आणि नैना जेवत असतात आणि अचानक नैनाला उलटी होत असते, म्हणून नैना आतमध्ये जाते. तर संगीता म्हणते की हिला असे काय होते अचानक, कधी नाक मुरडते, कधी तोंड वाकडे करते. तेवढ्यात काजल म्हणते की बहुतेक तिला उलटी झाली असेल. नैना येते आणि तेथे बसते. संगीता विचारते की काय गं, काय झाले? तर नैना म्हणते की मला बहुतेक फूड पॉयझन झाले असेल. तर संगीता म्हणते की नेमकं काय? तर नैना म्हणते की काल मी पाणीपुरी खाल्ली होती, तेव्हापासूनच मला खूप उलट्या होतात आणि मळमळते सुद्धा. तर संगीता म्हणते की वाटलेच होते, किती वेळेस तुला सांगितले की रस्त्यावरचे काही खात जाऊ नकोस म्हणून. आता साखरपुडा तोंडावर आला, दोनच दिवसात साखरपुडा आहे, मग उगाच आजारी पडशील, त्यामुळे तू स्वतःची काळजी घ्यायला हवी. तर नैना म्हणते की हो, घेईल मी काळजी. आणि रागाने विचारते की जेवू का आता? तर कोणी काही उत्तर देत नाही, सर्वजण जेवायला बसतात. त्यानंतर इकडे कला ही काजलला फोन लावत असते, परंतु काजल ही बंट्याबरोबर बोलत ला असल्यामुळे कलाचा फोन घेत नसते. तर कला विचार करत की नेमकं ही कोणाशी बोलत असेल. तर काजल इकडे बंट्याला म्हणते मी तुला नंतर कॉल करते, मला इम्पॉर्टंट जरा कॉल येतो. आणि कलाचा फोन घेते. तर तायडे बोल ना. तर कला म्हणते गुंड्या काही सापडले का गं? हे बघ, तिची खोली, तिची पर्स, तिचे कपाट, सगळं काही व्यवस्थित नीट चेक कर. आणि हे बघ, आपल्या आईबाबांच्या इब्रतीचा प्रश्न तर आहे, परंतु नैनाताईच्या आयुष्याचा सुद्धा हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तेव्हा काजल म्हणते तू जर सांगते तर मी तिची खोली चेक करते, परंतु तू काळजी करू नकोस. तर कला आणि काजल बाय करून फोन ठेवतात. त्यानंतर इकडे अद्वैत हा राहुलच्या रूममध्ये आलेला असतो आणि त्याला विचारत असतो की तू डिझाईन तू चेक केल्या का? तर राहुल म्हणतो की नाही रे, काल ती फाईल खालीच राहिली आणि आपल्या कपाटामध्ये तो काहीतरी शोधत असतो. त्याचा फोन मात्र तेथे बेडवरच असतो. तेव्हा अद्वैत लगेच तो फोन उचलतो. हा केस आरशामध्ये बघून विंचरत असतो. तेव्हा अद्वैत लगेच फोन खाली ठेवतो आणि राहुलला म्हणतो की ब्रो, तो क्लायंट आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे त्याला हवे तसे डिझाईन तू सिलेक्ट करून दे. राहुल म्हणतो की ब्रो, तू अजिबात काळजी करू नको. त्याचवेळेस राहुलचे लक्ष अद्वैतकडे जाते, कारण अद्वैत त्याला इतका खुश दिसतो आणि अद्वैतने मोबाईल घेतले हे राहुलच्या लक्षात आलेले असते. तेव्हा राहुल हा अद्वैत जवळ येतो आणि ब्रो, जरा माझा मोबाईल इकडे देशील का असे विचारतो. तर अद्वैत लगेच फोन उचलतो आणि राहुलच्या हातामध्ये देतो. तेव्हा राहुल फोन बंद करतो आणि खाली मुद्दाम बेडवर ठेवतो आणि खाली जाऊन मी ती फाईल घेऊन येतो, एकदा तुझ्यासुद्धा नजरेखालून ती फाईल पडण्याने तुलासुद्धा थोडीशी क्लॅरिटी येईल. तर अद्वैत म्हणतो की ओके. तेव्हा राहुल बाहेर जातो. तर अद्वैत लगेच तो फोन उचलतो आणि तो फोन हा चालू करून त्यामध्ये काहीतरी तो शोधत असतो. त्यामध्ये मात्र अद्वैतला काहीच मेसेज आणि कोणतेही कॉल सापडत नाही. आणि त्याच वेळेस राहुल हा पायऱ्या उतरून खाली रूममध्ये जातो. तेव्हा कलाचे लक्ष हे राहुलकडे जाते. तिला असे वाटते की राहुल आता बाहेर गेला असेल.
आणि अद्वैत तर राहुलच्या रूममध्ये शोधणार. राहुल खाली आला म्हणजे अद्वैत राहुलच्या रूममध्ये एकटाच असेल, त्यामुळे मी सुद्धा लगेच जाऊन बघते असा विचार करून कलासुद्धा घाईने राहुलच्या रूममध्ये येते. तर अद्वैत हा राहुलचे कपाट शोधत असतो. कलाला बघून अद्वैत म्हणतो की एक सेकंड, तू इथे काय करतेस? कला म्हणते की काही सापडले का? तर अद्वैत म्हणतो राहुल जर येथे आला तर त्याला डाऊट येईल. तर कला म्हणते की नाही, तेवढे मला समजते, कारण तो मला खाली दिसला म्हणून मला राहवले नाही आणि मी लगेच वर आले. आणि तुला काही सापडले का असे विचारते. तर अद्वैत म्हणतो की ॲक्च्युली नाही अजून, त्याचा फोनसुद्धा मी चेक केला परंतु त्यात तर काहीच सापडत नाही. तेव्हा कला म्हणते की चल आपण आता दोघे मिळून शोधूयात, नक्की काहीतरी सापडेल. तेव्हा कला ही बेडवर शोधत असते आणि बेडच्या गादीखाली तिला एक हॉटेलचे कार्ड सापडते. तेव्हा अद्वैत तिला म्हणत असतो की अगं तू जा, राहुल येईनच. तेव्हा कला ही त्या कार्डकडे बघत असते आणि घाईने जायला निघते. तेवढ्यात राहुल तेथे येतो. राहुल कलाकडेच बघत असतो आणि ते डिझाईनचे कागद तो अद्वैतच्या हातामध्ये देतो. राहुल मात्र अगदी खुश होऊन त्या दोघांकडे बघत असतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की खाली जाऊन येतो. तेव्हा रा अद्वैत जायला निघतो तर राहुल म्हणतो की एक मिनिट, तुम्ही फायनली जे काही शोधत होता ते सापडले का? तर कला आणि अद्वैत यांना तर धक्काच बसतो. अद्वैत म्हणतो की नाही अरे तसे नाही. तर लगेच राहुल म्हणतो की ब्रो ब्रो मला वाटले नव्हते की तू माझ्यावर सुद्धा संशय घेशील. तुला काय वाटले की माझ्या लक्षात येणार नाही की तू माझ्या रूममध्ये काहीतरी शोधण्यासाठी आला? तुझ्या इतका स्मार्ट नसेल मी, पण मूर्खसुद्धा नाही. मला मागाशीच समजले की तू माझ्या रूममध्ये काहीतरी शोधतो, म्हणून मीच मुद्दाम खाली निघून गेलो होतो की तुला सर्व काही व्यवस्थित नीट शोधता यावे. तेव्हा अद्वैत सांगायला लागतो की ब्रो मी फक्त त्या क्लायंट्सबद्दल. तर राहुल त्याला काही बोलून देत नाही. ब्रो मी तुला स्पष्ट तुम्हाला जर विचारले असते तर मी तुला खरे खरे सांगितले असते, तेवढा तुझा माझ्यावर हक्क आहे, पण कसे आहे तुझा विश्वासच नाही रे माझ्यावर. आणि ज्या माणसाचा आपल्यावर विश्वास नसतो त्याला कितीही समजावून सांगा, एक्सप्लेन द्या, काही उपयोग होत नाही. म्हणून मी माझा फोनसुद्धा येथे ओपन करून ठेवून गेलो होतो. मग तुला जे हवे ते सापडले का? नाही ना, नाही सापडणार. तर कला फक्त राहुलकडे रागाने बघत असते. राहुल पुढे म्हणतो की मी चुकीचे काही केले नाही, त्यामुळे तुला कसे सापडेल, काय सापडायचे ते. ब्रो तू बाहेरच्या कुणाच्या तरी सांगण्यावरून माझ्यावर संशय घेतला. इनफॅक्ट मी मगाशीच तिला वर येताना पाहिले होते, म्हणूनच मी खाली थांबलो होतो, वर आलो नाही. म्हणलं तुम्ही मनसोक्त सर्व काही शोधा, आपली कटकट नकोय. आणि आता तर तुझी खात्री पटली असेल, तू तर अगोदर पिढीचा हिशोबसुद्धा चेक करत नव्हता, आता तुला ते सुद्धा चेक करावंसे वाटते. तेव्हा मात्र अद्वैत काही उत्तर न देता रागाने रूममधून बाहेर येतो. तर कलासुद्धा राहुलकडे रागाने बघत अद्वैत मागे बाहेर येते. राहुल मात्र अगदी खुश होतो. त्यानंतर इकडे नयनाही आपल्या पायाच्या बोटांना नेलपेंट करत असते आणि काजल ती केव्हा बाहेर जाईल याचीच वाट बघत असते की काय बाई आहे आपली नखं रंगत बसली आणि आता ही केव्हा बाहेर जाईल, त्यासाठी आता मी काय करू असा विचार करत असताना काजल लगेच आतमध्ये येते आणि काय दिदे तू इकडे आहेस का? तर नैना म्हणते की काय कटकट आहे ग तुझी, काय काम आहे, काम असेल तरच येथे थांब नाहीतर चालती हो. तेव्हा काजल म्हणते की काम आहे ना, आईचे काम आहे, तिने तुला किचनमध्ये लगेच बोलावले. नैना म्हणते की मी किचन किचनमध्ये तर जाऊ शकत नाही कारण अगोदरच ऑलरेडी नेल्स अगोदर ड्राय झालेले नाहीत आणि तसेही नेल्स ड्राय झाल्यानंतर मी तर कशाला हात लावत नाही. काजलला मात्र खूप राग येत असतो. रागानेच म्हणत असते की तुझे तू ठरव काय करायचे, नाही तर आई पुन्हा रागवेल. तेव्हा नैना लगेच काय कटकट आहे ही मम्मा कधी शांत अशी बसूनच देत नाही म्हणून लगेच बाहेर जाते. नैनाची रूम शोधू लागते, इकडे तिकडे शोधते आणि कपाटामध्ये जे नैनाचे पर्स असते त्यामध्ये तिला हॉटेल रॉयलची एक चिठ्ठी सापडते आणि तिकडे कलाला सुद्धा तीच कार्ड सापडलेले असते. काजल विचार करते की हे तर त्या ताराबाई पार्कजवळचे फाईव्ह स्टार हॉटेल आहे आणि इतक्या महागड्या हॉटेलमध्ये ही कधी गेली असेल, काहीतरी नक्की गडबड आहे, हे तर कलाताईला सांगायलाच हवे. आणि लगेच त्या हॉटेल रॉयलच्या चिठ्ठीचा फोटो काढून आपल्या मोबाईलमध्ये घेते आणि परत ते जागच्या जागी तेथे कपाटात ठेवून देते आणि नैना येण्याची वाटच बघत असते. तेवढ्यात नैना आतमध्ये येते आणि काय ग काजल, तू तर मला काय म्हटलीस, मम्माने मला किचनमध्ये बोलावले म्हणून. कुठे बोलवले होते तिने? तिने मला उलट मला बघितल्यानंतर उकटलेले बटाटे शो सोलवण्यासाठी बसवत होती. काजल मात्र हसत असते. तर नैना म्हणते की हसू नको बावळट नुसती. काजल म्हणते की हो, तू जे काही नेल पॉलिश लावायचे असेल ते लाव, मी जाते. तर नैना म्हणते की निघ अगोदर. तेव्हा काजल लगेच बाहेर निघून जाते. त्यानंतर इकडे अद्वैतला कला म्हणत असते की अरे ऐकून तरी घे माझं. तर अद्वैत रागाने म्हणतो की माझं नावसुद्धा घेऊ नकोस, या अगोदर तुला सुद्धा सांगितले होते, तुझा आगाऊपणा तुझ्याकडेच ठेव. तेव्हा कला म्हणते की ठीक आहे चांदेकर, आता तरी ऐकून घेशील का? तर अद्वैत तरीही ऐकून घ्यायला तयार नसतो. आज तुझ्यामुळे मी माझ्या भावावर संशय घेतला, आत्तापर्यंत असे कधीही वागलो नव्हतो. एखाद्याच्या रूममध्ये जाऊन शोधाशोध केली मी आणि ते सुद्धा माझ्या भावाच्या, आणि हे सर्व फक्त तुझ्यामुळे. तेव्हा कला म्हणते की अरे पण राहुलचे सत्य आपल्याला बाहेर काढायचे म्हणून आपण सर्वजण हे करतो, म्हणजे राहुलने आपल्याला फसवले हे तर तुला मान्य आहे ना? तर अद्वैत म्हणतो हो, पण राहुल माझा भाऊ आहे आणि माझ्या भावावर घरातील कुठल्याही व्यक्तीवर अविश्वास दाखवलेला मला आवडणार नाही आणि तू सुद्धा तो दाखवलेला मला आवडणार नाही. आणि रागाने तो आपल्या रूममध्ये निघून जातो. तर तेवढ्यात काजलचा फोन कलाला येतो. कला विचारते की बोल काजल, काही सापडले का? तेव्हा काजल म्हणते की काही विशेष नाही, परंतु एका मोठ्या हॉटेलचा टिश्यू सापडला तेव्हा कला म्हणते की हॉटेलचे नाव एकदा सांग आणि आपल्या हातातील ते कार्डसुद्धा ती बघत असते. तेव्हा काजल म्हणते की हॉटेल रॉयल्स. तेव्हा कलाला सुद्धा आपल्या हातातील त्या कार्डवर रॉयल्स हे हॉटेलचे नाव कळताच तिला तर धक्काच बसतो आणि ती काजलला thanks गुड्ड्या बाय करून फोन लगेच ठेवते आणि विचार करते, राहुलकडे ज्या हॉटेलचे व्हिजिटिंग कार्ड आहे त्याच हॉटेलचे टिश्यू नयनाताईकडे आहे, म्हणजे मला त्या हॉटेलमध्ये जायलाच हवे, तेथूनच नक्की काहीतरी क्ल्यू मिळेल आणि चांदेकर यानंतर तरी तुला माझ्यावर विश्वास ठेवावाच लागेल. त्यानंतर इकडे रोहिणी घरातील सर्वजण बसलेले असतात आणि राहुलला काही डिझाईन सिलेक्ट करण्यासाठी सांगितलेले असतात, ते केले का असे विचारते आणि अद्वैतला म्हणते की पेढीतून मॅनेजर हे राधाकडे रिंगचे डिझाईन घेऊन जाणार होते, गेले का? तेव्हा अद्वैत म्हणतो की रिंग्स आणि बाकीच्या दागिन्यांचं सिलेक्शन झालं. तर रोहिणी खुश होते, व्हेरी नाईस असे म्हणते. तर इकडे दिनकर सुद्धा संगीताला म्हणत असतो की त्या सौरभरावांना कापडं घ्यायचे होती, त्याचे काय झाले? आणि नैना तेथे फोनमध्येच बघत असते. संगीता म्हणते की कलाच्या लग्नामध्ये चांदेकरांकडून खूप छान असे शर्ट पीस आलेले आहे, त्यातीलच एक शर्ट पीस आपण सौरभरावांना देऊ, त्यांना काही कळणार नाही, सौरभराव खरंच खूप चांगले आहेत, फक्त जावई बापूंच्या अंगठीचे काय करायचे? तेव्हा दिनकर लगेच आपल्या खिशातून एक अंगठी काढतो आणि लगेच संगीताच्या हातात देतो. तर संगीता ते बघून विचारते की ही कुठून आणली? तेव्हा दिनकर सांगतो की माझी जी आईची चेन होती ती मोडली आणि ही करून आणली. काजल मात्र हे सर्व बघत असते. नयनाचे मात्र याकडे लक्ष नसते. काजलला खूप राग येत असतो आणि ती रागानेच बघत असते. तर दिनकर म्हणत असतो की आता यातून तर आपल्या नयनीचं लग्न होऊ शकते. तेव्हा कला किचनमध्ये असताना तिला काजलने सांगितलेले असते की हॉटेल रॉयल्स आणि त्याबद्दलच तिला आठवत असते आणि ती ठरवते की उद्याच जायचे आणि हॉटेल रॉयलमध्ये काहीतरी चौकशी करूनच यायचे. राहुलचा साखरपुडासुद्धा उद्यावरच आला, त्यामुळे वेळ तर फार कमी आहे, म्हणून कला बाजूला जायला निघते. तर रोहिणी लगेच कलाला आवाज देते आणि एक मिनिट जरा इकडे येते का? तर कला हो बोलून लगेच येते. तेव्हा रोहिणी म्हणते की कला तू तुझे आर्ट स्टँडिंग खूप ग्रेट आहे, त्यामुळे डेकोरेशनचे तूच बघ, मागे नाही काय नैनाच्या संगीताच्या वेळेस तू सर्व डेकोरेशन केले होते. तेव्हा कला आदित्यकडे बघून विचार करते की मी जर डेकोरेशनच्या कामामध्ये अडकले तर मला बाहेर जाता येणार नाही, मग पुरावे कसे गोळा करता येतील, मग कसेही करून मला तर बाहेर जायलाच हवे. तेव्हा रोहिणी म्हणते की काय ग, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा कला म्हणते की नाही मॅडम, मी डेकोरेशन करेल. तेव्हा रोहिणी खुश होऊन नाहीच बोलते आणि रजनीला म्हणते की मी तर सगळ्या गेस्ट्सला फोनसुद्धा केलेत, त्यांना जे रिटर्न गिफ्ट्स द्यायचे त्याची ऑर्डरसुद्धा दिली, त्याचा चार्ज फक्त तू घे प्लीज. तेव्हा रजनी म्हणते की हो नक्की. आणि सरोजला म्हणते की सरोज वहिनी, विजयाचे जे गेस्ट्स आहे ना ते तर तुझ्या ओळखीचेच आहेत, त्यामुळे तू सगळ्यांना welcome कर आणि तुला जर काही हेल्प हवी असेल तर कला आहेच. तेव्हा मात्र सरोज रागाने कलाकडे बघते आणि रोहिणीला म्हणते की तुला हवी तेवढी मदत मी करेल, परंतु कशी करायची ते माझे स्वतः ठरवेल आणि कुणाला मदतीला घ्यायचे ते मी सुद्धा ठरवेल, तू मला सांगू नकोस. असे बोलून सरोज रागाने आतमध्ये निघून जाते. तर रोहिणी सर्वांसमोर म्हणते की सरोज वहिनी सुद्धा आणि राहुलला म्हणते की चल आपण तुझ्या कपड्यांचं आता व्यवस्थित हे करू, उद्या काही सर्व परफेक्ट हवे. बोलून र रोहिणी आणि राहुल आतमध्ये जातात. तर अद्वैत सुद्धा आतमध्ये जायला निघतो. तर कला त्याच्या मागे येते आणि त्याला अद्वैत असे म्हणते, मला तुझ्याशी बोलायचे होते. तर अद्वैत म्हणतो की तू जर पुन्हा राहुल विषयी जर बोलणार असेल तर मला त्याच्यात इंटरेस्ट नाही, जेव्हा तुझ्याकडे पुरावे असतील तेव्हा आपण बोलू. तर कला म्हणते की ठीक आहे, खूप महत्त्वाचे मी तुला सांगणार होते, परंतु तू म्हणतोस तसा आता प्रूफ्स मिळाल्यानंतरच बोलू. आणि कला आपल्या रूममध्ये निघून जाते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सर्वजण छान तयार होतात आणि सर्व कार्यक्रमाची तयारी सुरू असते. आबा रजनीला विचारतात की काही हवं असेल तर सांग. रजनी म्हणत असते की व्यवस्थित तयारी सुरू आहे. तर कला ही डेकोरेशनची सर्व ही व्यवस्थित तयारी सांगत असते. आणि त्याच वेळेस अद्वैत हा खाली येत असतो. तर सोहम म्हणतो की दादा बरं झालं तू खाली आला, मी वरती येणार होतो. आणि कलाचे अद्वैतकडे लक्ष जाते. तेव्हा अद्वैत सोहमला विचारतो की काय काय झाले. तेव्हा सोहम सांगतो की अरे बॅकड्रॉपसाठी काही कलर सिलेक्ट केले होते, तू जर एकदा बघितले तर आपण फायनल करू शकतो. तेव्हा सोहम आपल्या मोबाईलमध्ये अद्वैतला ते कलर्सबद्दल दाखवत असतो आणि आबा येतात. आबा अद्वैतला म्हणतात की अरे त्या निमंत्रकाची यादी एकदा जरा बघून घे. कलाला मात्र अद्वैतशी बोलायचे असते. ती अद्वैतला खुणवण्याचा प्रयत्न करत असते. अद्वैत मात्र कलाकडे लक्ष देत नाही. तर कला म्हणते की असा का आहे ह्या, आणि जाऊन दे आता जे होईल ते. त्यानंतर इकडे खऱ्यांच्या घरी सुद्धा नैना आणि सौरभच्या साखरपुड्याची पूजेची मांडणी सर्व काही झालेली असते. गुरुजी सुद्धा येतात आणि मी तुम्हाला जे सामान व्यवस्थित सांगितले होते ते आणले का संगीताला विचारतात. संगीता म्हणते की हो. तर गुरुजी म्हणतात की नवरा नवरी कुठे? तेवढ्यात सौरभ येतो आणि आणि संगीताला गुरुजी म्हणतात की मी तोवर पूजा मांडतो, तोपर्यंत नवऱ्या मुलीला तुम्ही तयार करून घेऊन या. त्यानंतर इकडे कलाही बाहेर जायला निघते. तर रोहिणी विचारते की अगं कला इतक्या गडबडीत कुठे निघालीस? तर कला म्हणते की बाहेर जरा डेकोरेशन व्यवस्थित झाले की नाही ते बघून येते. रोहिणी म्हणते की हो जा, खूपच सुंदर झाले, बघून ये. आणि मुद्दाम सरोजकडे बघत म्हणत असते की कधी कधी तुला पाहिल्यानंतर मला सरोज वहिनीचीच आठवण येते, कारण ती सुद्धा अगदी तुझ्यासारखीच आहे, एखादे काम हातामध्ये घेतल्यानंतर पूर्णच करत असते. खुशून thank you बोलते. तेवढ्यात रोहिणीची एक मैत्रीण येते आणि अगं खरंच तू तर सासू होणार, तुझ्याकडे बघून तर वाटणार सुद्धा नाही. तर इकडे सुद्धा नैना आणि सौरभ पूजेला बसतात आणि नैनाला ती साडी दिलेली असते. साडी नेसण्यासाठी ती आतमध्ये जाते. रोहिणी ही रजनीबरोबर बोलत असताना कला तेथून निघून जाते. तेव्हा कला दरवाजात थांबते आणि आदित्यकडे बघत मी तर त्याला खुणावून सांगितले की मी जाते, परंतु त्याच्या लक्षात आले की नाही हे मला माहिती नाही. काही गोंधळ व्हायला नको. मी एक काम करते, नंतर त्याला मेसेज करून ठेवते, म्हणजे तो ज जेव्हा बघेन तेव्हा त्याला समजेल. तर अद्वैत हा गप्पामध्येच मग्न झालेला असतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये नैना आणि सौरभचा साखरपुडा असतो आणि सौरभ नैनाच्या हातामध्ये अंगठी घालत असतो. तेवढ्यात नैनाला चक्कर येते आणि ती खाली पडते. सर्वजण खूप घाबरतात. तेव्हा दिनकर म्हणतो की सौरभराव, आमच्या नैनाला काय झाले? तर सौरभ नैनाला चेक करतो तेव्हा सौरभला ते समजते. तर इकडे कला ही हॉटेलमध्ये आलेली असते, तर तिचं welcome करतात. तर कला म्हणते की मला गेल्या महिन्याचे पंधरा तारखेचे C C T V footage बघायचे होते. तेव्हा ते मॅनेजर म्हणतात की आम्ही असे कुणाला C C T V footage दाखवू शकत नाही. तेव्हा कलाला टेन्शन येते आणि आता मी काय करू, काही झाले तरी मला तो साखरपुडा थांबवायलाच हवा, मग मी यांना कसे समजावू? तेव्हा आता कलाच्या हातामध्ये तो पुरावा मिळणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.